माणूस दीडशे वर्षांपर्यंत जगू शकतो, अवयव पुन्हा बदलले जाऊ शकतात. तुम्ही जितकं जास्त जगाल तितकं तरुण व्हाल. माणूस कदाचित अमरही होऊ शकेल. तुम्हाला वाटलं असेल हा कुठलं तरी रील बघून आलाय, नाहीतर सोशल मीडियावरच्या गप्पा वाचून आलाय, पण विषय इतका साधा नाही. हे आहे ट्रान्सलेशन, दोन टॉपच्या माणसांच्या बोलण्याचं ट्रान्सलेशन. टॉपची माणसं कोण? तर चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन. हे दोन डॉन माणूस अमर होण्याबद्दल, अवयव बदलण्याबद्दल बोलत होते. कुठे? तर चीनमध्ये. पुतिन नुकतेच चीनच्या दौऱ्यावर आले होते. कारण होतं चीनच्या विजय दिनाची परेड. या परेड दरम्यान जेव्हा या दोन नेत्यांची भेट झाली तेव्हा त्यांच्यात झालेलं हे बोलणं आता सगळीकडे चर्चेचा विषय बनलंय. या दोघांच्या बोलण्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचे व्हिडिओ चीनच्या सरकारी चॅनलनंच जगभरातल्या मीडियाला पुरवले आहेत. इथं विषय असा आहे की चीनमधल्या मीडियावर पूर्णपणे सरकारचा कंट्रोल आहे. तिथल्या मीडियातून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सरकारी अधिकाऱ्यांच्या नजरेखालून गेलेला असतो. आता याचा अर्थ काय? तर जिनपिंग आणि पुतिन यांच्यातल्या अमरत्वाच्या गप्पा चीन सरकारच्या मर्जीशिवाय बाहेर आलेल्या नाहीत. बरं, पुतिन म्हणजे काय साधा विषय नाही. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ते पत्रकारांशी बोलले आणि सांगितलं, मी आणि जिनपिंग मानवी आयुष्यावर बोलत होतो. चीन आणि रशियन मीडियाला विषय मिळण्याआधी भारतीय पत्रकारांची एंट्री झाली आणि एक प्रश्न चर्चेत आला, पुतिन आणि जिनपिंग दीर्घायुष्य मिळवण्यासाठी काही प्रयोग करत आहेत का? या दोघांची अमर होण्याची इच्छा आहे का? हा व्हिडिओ प्रसारित करून चीन सरकार जगाला काय मेसेज देण्याचा प्रयत्न करतंय, सगळी माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय bolbhidu. आता लय बोलून झालं असलं तरी पुतिन आणि जिनपिंग यांच्यात नेमकं काय बोलणं झालं ते सांगायला पाहिजे. तर तीन सप्टेंबरच्या कार्यक्रमासाठी पुतिन यांच्यासोबत उत्तर कोरियाचे प्रमुख किम जोंग उन हे सुद्धा बीजिंगला आले होते. त्या दोघांचं स्वागत केल्यानंतर त्यांना स्टेजवर घेऊन जात असताना जिनपिंग आणि पुतिन यांच्यात ही चर्चा झाली. जिनपिंग बोलण्याची सुरुवात करताना म्हणतात, वयाच्या सत्तरीपर्यंत जगणं दुर्मिळ आहे असं आधी समजलं जात होतं, पण आता सत्तर वर्ष म्हणजे सुद्धा बालपणच आहे असं विज्ञान म्हणतं. यावर उत्तर देताना पुतिन म्हणतात, बायोटेक्नॉलॉजीत वेगानं होत असलेली प्रगती पाहता येत्या काही दशकात मानवी अवयवांचंही रोपण होईल आणि लोक पुन्हा तरुण होऊ शकतील, कदाचित अमरत्वही मिळवता येईल. त्यांच्या या उत्तरावर जिनपिंग हसतात. त्यानंतर जिनपिंग पुढे म्हणतात, याच शतकात अशी टेक्नॉलॉजी डेव्हलप होईल असा अंदाज आहे, कदाचित माणसाला दीडशे वर्षांपर्यंत जगता येईल. जिनपिंग एवढं बोलल्यानंतर कॅमेरा परेडच्या दिशेनं वळवला जातो. निरखून बघणाऱ्याला वाटतं सगळं काही ठरवून केलंय. पुतिन आणि जिनपिंग या दोघांचंही वय बहात्तर वर्ष. पुतिन गेल्या पंचवीस वर्षांपासून रशियाचे सर्वोच्च नेते आहेत. या काळात त्यांनी त्यांच्या अनेक प्रतिस्पर्ध्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा कायम होते. शी जिनपिंग पण साधी आसामी नाही, हे सुद्धा दोन हजार तेरा पासून चीनचे अध्यक्ष. दहा वर्ष सत्तेत राहिल्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी चीनच्या संविधानात बदल केला आणि स्वतःला चीनचं आजीवन अध्यक्ष राहता येईल अशी तरतूद करून घेतली. आपलीच विटी आणि आपलाच दांडू.
आता Putin आणि जिनपिंग या दोन्ही नेत्यांबद्दल बोललं जातं की त्यांना आजीवन सत्ता आपल्याकडे ठेवायची, मग त्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल. या दोघांबद्दल अशी चर्चा होते की जास्त वर्ष जिवंत राहण्यासाठी हे दोघं गुप्तपणे प्रयत्न करतायत. दोघांमध्ये नुकतंच झालेलं हे संभाषण समोर आल्यानंतर ही चर्चा पुन्हा सुरू झाली. आता जगात एवढे नेते, सत्ता आपल्याकडेच राहावी असं जवळपास प्रत्येकाला वाटत असणार, पण जास्त वर्ष जगण्यासाठी काहीतरी कांड करतायत. या चर्चा या दोघांबद्दलच का होतात? तर दोन हजार सोळामध्ये चीनी मीडिया लूड प्रेसनं एक रिपोर्टमध्ये दावा केला होता की Xi Jinping हे शंभर वर्षांहून अधिक काळ जगतील. चीनमध्ये अमरत्व मिळवण्यासाठीच्या औषधावर संशोधन सुरू आहे. जिनपिंग यांनी रेन फारोंग नावाच्या एका प्रसिद्ध चीनी धर्मगुरूवर या औषधाची चाचणी सुद्धा केली आहे, पण लूड प्रेसच्या या दाव्याची पुष्टी झाली नाही. फारोंग यांचं दोन हजार एकवीस मध्ये निधन झालं. त्यावेळी त्यांचं निधन आजारपणामुळे झाल्याचं सांगण्यात आलं. याबाबत यापेक्षा आणखी काहीही माहिती समोर आलेली नाही. चीनमधून बाहेर आलेल्या काही रिपोर्ट्सनुसार चीनमधल्या प्रयोगशाळांमध्ये शास्त्रज्ञ कृत्रिम लिव्हर आणि किडनी बनवण्यासाठी थ्री डी बायोप्रिंटिंग टेक्नॉलॉजीचा वापर करतायत. सोबतच ते हृदयासारखे मानवी अवयव सुद्धा बनवण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जातं. या टेक्नॉलॉजीनं भविष्यात खराब झालेले अवयव बदलण्यास मदत होऊ शकते. चीनची राजधानी बीजिंग आणि शांघाय इथल्या शंभर वर्षांपेक्षा जास्त जगलेल्या दोन हजारपेक्षा अधिक लोकांच्या रक्तांचे नमुने गोळा करण्यात आल्याचंही सांगितलं जातं. ही माणसं दीर्घकाळ कशी जगली याचा शोध चीनी शास्त्रज्ञ घेत असल्याचं म्हणलं जातं. चीनमधून अनेक वेळा समोर आलेले असे रिपोर्ट्स आणि आता Xi Jinping यांनी Putin यांच्यासोबत केलेलं हे संभाषण, यामुळे जिनपिंग हे दीर्घकाळ आयुष्य जगण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं आता बोललं जात आहे. पण जिनपिंग एक पट वाढीव असेल तर Putin शेठ दहा पट वाढीव आहेत. रशियन मीडियातल्या एका रिपोर्टनुसार Putin यांचे जुने सहकारी मिखाईल कोवलचुक हे रशियामध्ये अमरत्वावर रिसर्च करत आहेत. कोवलचुक यांनी ऑर्गन प्रिंटिंग टेक्नॉलॉजीत मोठी गुंतवणूक केली आहे. या टेक्नॉलॉजीत मानवी अवयव हे लॅबमध्ये बनवलेल्या पेशींपासून तयार केले जातात. अर्थात या दाव्याची पुष्टी झालेली नाही. दोन हजार चोवीस मध्ये Putin यांनी रशियन शास्त्रज्ञांना अँटी एजिंग टेक्नॉलॉजी आणि न्यूरो टेक्नॉलॉजीवर रिसर्च करण्याचं आवाहन केलं होतं. तसंच त्यांनी मानवांचं आयुष्य वाढवण्यास मदत करण्यासाठी एक सेंटर उभं करण्यास सुद्धा सांगितलं होतं. या प्रकल्पाला न्यू हेल्थ प्रिझर्वेशन टेक्नॉलॉजीज असं नाव देण्यात आलंय. रशियाचा दावा आहे की या प्रकल्पामुळे दोन हजार तीस पर्यंत एक पॉईंट पंच्याहत्तर लाख लोक मृत्यूपासून वाचतील. Putin यांची मोठी मुलगी मारिया वोरोन्सोवा ही एंडोक्रायनॉलॉजिस्ट आहे, म्हणजेच ती हार्मोनशी संबंधित आजारांची तज्ज्ञ आहे. मानवी पेशींवर रिसर्च करण्यासाठी तिला रशियन सरकारकडून लाखो डॉलर्स मिळतात. जिनपिंग साहेब सगळं काही सुमडीत करतात. Putin शेठचा विषय उघड उघड असतोय. त्यात होतंय कसं की Putin यांच्याबाबत रशियन मीडियामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात. काही रिपोर्ट्सनुसार Putin यांनी एक सायबेरियन लाल हरिण पाळले. Putin या हरणाच्या शिंगाचं रक्त पितात आणि त्यांना आंघोळ करतात, त्यामुळे त्यांना ताकद मिळते आणि त्यांचं वय वाढणं थांबतं. चेष्टा नाही. तुम्हाला काय वाटलं? व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी फक्त आपल्याकडे? Putin यांच्याबद्दल आणखी एक दावा चर्चेत असतो.
Putin यांना कॅन्सर झालाय, तसंच त्यांना पार्किन्सन्स हा आजारही आहे. त्यामुळं Putin लई महत्वाचा असल्याशिवाय स्वतः कोणत्याही बैठकांना हजर राहत नाहीत. त्याऐवजी ते त्यांचे बॉडी डबल्स पाठवतात असाही दावा केला जातो. नुकतीच Putin यांनी अलास्का इथे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान त्यांचा एक सहकारी कायम त्यांच्यासोबत एक काळी बॅग घेऊन जाताना दिसला. या बॅगमध्ये Putin यांची विष्ठा असल्याचं बोललं गेलं. Putin कुठेही गेले तरी त्यांची विष्ठा जपून ठेवली जाते, ती पुन्हा रशियात आणली जाते. विष्ठेद्वारे Putin यांच्या आरोग्याबाबत माहिती मिळवता येऊ शकते, त्यामुळे ही खबरदारी घेतली जात असल्याचं बोललं जातं. आता Putin यांनी जिनपिंग यांच्यासोबतच्या संभाषणात अवयवरोपण आणि अमरत्वाचा उल्लेख केल्यानं ते खरंच यासाठी प्रयत्न करत आहेत का, अशा चर्चा व्हायला लागल्यात. पण व्लादिमीर Putin असो किंवा Xi Jinping, या दोन्ही नेत्यांच्या भोवती एक प्रकारचं गूढ वलय आहे. ते त्यांच्या देशातले सर्वोच्च नेते आहेत, प्रचंड शक्तिशाली आहेत. अर्थात त्यांना जसे मित्र आहेत तसेच विरोधक सुद्धा आहेत. पण हे विरोधक अचानक गायब होण्याची चर्चाही कायम माध्यमांमध्ये आहेच. आता या दोन नेत्यांमध्ये अमरत्व आणि शंभर वर्षाहून अधिक जगण्याबाबत चर्चा झाली. मुख्य म्हणजे ही चर्चा सरकारी मीडियाद्वारे बाहेर आली, त्यामुळं याद्वारे ते आपल्या विरोधकांना थेट मेसेज देण्याचा प्रयत्न करत असल्याच्या चर्चा झाल्या. त्यांना त्यांच्या देशातले विरोधक असतील किंवा जागतिक राजकारणातले विरोधक असतील, या दोघांना एकच मेसेज द्यायचा आहे. वय वाढल्याच्या, सत्ता जाण्याच्या कितीही चर्चा झाल्या तरी आम्ही दोघं कुठेही जाणार नाही. बरं, आता एवढं सगळं ऐकून मापं काढायला सुरुवात करू नका. Putin मागच्या पाचशे वर्षांपासून जिवंत आहे. या अफवेचं सगळ्यात जास्त मार्केट रशियामध्येच आहे आणि या अफवेला हवा देण्याचं काम दुसरं तिसरं कुणी नाही, स्वतः Putin यांनीच केलंय. तुम्हाला काय वाटतं, Putin आणि जिनपिंग यांच्यात झालेल्या संभाषणाचा अर्थ काय असू शकतो? या दोघांना खरंच अमर व्हायचा नाद असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.